अंगणवाडी भरतीसाठी काही दिवसापासून व काही महिन्यापासून आंदोलन चालू आहे. तर याच्यासाठी जी बैठक घेतली होती तर त्या बैठकीमध्ये काल काय निर्णय झालेला आहे हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर काही ज्या महिला आहेत अंगणवाडीच्या, काही त्यांच्या मागण्या आहेत, त्यासाठी हे आंदोलन चालू आहे. तर त्या बैठकीमध्ये काय निर्णय झाला असेल याची माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ महिलांनी संपूर्ण बघावा आणि जास्तीत जास्त तुमच्या ग्रुपवरती तुम्ही हा व्हिडिओ शेअर करावा. तर बघा, किती आंदोलन झालं तरी नंतर निर्णय आल्यानंतर तुमची परीक्षा होणारच आहे. त्या परीक्षेसाठी तुम्हाला तयार राहायचं आहे, त्यासाठी तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तर आपण ऑनलाईन बॅच सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये मी तुम्हाला ऑफर देखील घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी तुम्ही मला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि जर कोणाला अभ्यासा रिलेटेड काही माहिती हवी असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर त्यांनी देखील हा जो मोबाईल नंबर आहे या मोबाईल नंबरवरती संपर्क करू शकता, त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस. तर बघा, गेल्या अनेक दिवसाचा विचार केला तर राज्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या असलेल्या विविध मागण्यांकरिता आक्रमक पवित्रा धारण केल्याचे सध्या दिसून आले आहे. त्यानंतर शिंदे सरकारने मंगळवारी जी काही बैठक मंत्रिमंडळाची बैठक घेतली, यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय अंगणवाडी सेविकेच्या बाबतीत घेण्यात आले. यातील एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्यातील ज्या काही तेरा हजार अकरा मिनी अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाडी सेविकेंचे श्रेणीवर्धन होऊन त्यामध्ये आता अंगणवाडी सेविका होणार आहेत. एवढेच नाही तर तेरा हजार अकरा अंगणवाडी मदतनीस पदे नव्याने निर्माण केली जाणार आहेत. तर बघा, ही जी काल बैठक झाली होती ह्या बैठकीमधला हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. तर पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर कोणाला ऑनलाईन बॅचेस जॉईन करायचे असतील तर त्यांनी मला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस या नंबरवरती संपर्क करू शकता. कारण की परीक्षेला वेळ फार कमी आहे, अभ्यासाला आतापासून सुरुवात करायची आहे, कारण की जो काही नवीन पॅटर्न आहे त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला आहात त्याबद्दल धन्यवाद.